नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बाहेर असं खूप ऊन पडलं जातं आणि आपल्याला काहीतरी असं सारखं थंडगार प्यावंसं वाटतं आणि बनवायला खूप असा वेळ जातो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारं लिंबू प्रीमिक्स बनवणार आहोत. तर हे प्रीमिक्स सहा महिने हवाबंद डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर टिकतं, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि दोन ते तीन मिनिटाच्या आत तुम्ही प्रीमिक्सपासून सरबत बनवू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे आपल्याला दहा ते बारा लिंब घ्यायची आहेत. तुम्हाला किती प्रीमिक्स बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही जास्त लिंब घेतली तरी चालतील. तर आता ही लिंब दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि लिंब आपल्याला शक्यतो पातळ सालीची घ्यायची, त्यामुळे काय होतं रस खूप निघला जातो. आणि थोडीशी पिवळसर घ्यायची आहे, तर जास्त अशी कच्ची लिंब घ्यायची नाही, तर म्हणजे हिरव्या कलरची. आणि आता ही लिंब आपल्याला सर्व लिंब या पद्धतीने अशी कट करून घ्यायची, म्हणजे काय होतं एकदम आपल्याला रस व्यवस्थित पिळता येतो. तर सर्व लिंब मी या पद्धतीने अशी कट करून घेतलेली आहेत आणि आता एका वाटीमध्ये आपण रस काढून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही चाळणीच्या साहाय्याने असं बिया काढून घेऊ शकता, तरी मी हातावर अशा बिया काढून घेत आहे. पहा या पद्धतीने असं लिंब पिळून घ्यायचं आणि बिया या पद्धतीने अशा काढून घ्यायच्या. हे पहा या पद्धतीने. तर इथे माझा पाऊण वाटी रस तयार झालेला आहे. हे पहा या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर आता हा रस आपल्याला एका ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि याच्या तिप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही अजून जास्त साखर घेऊ शकता. तर इथे मी तीन वाट्या साखर घेतलेली आहे, पाऊण पाऊण वाटी करून. तर हे पहा मिक्स करून घ्यायची साखर ही आपल्याला या पद्धतीने. तर जेवढा रस आहे त्याच्या तिप्पट साखर घेतली तर पुरेशी होते, जास्त अशी कमी होत नाही किंवा जास्तही होत नाही. आणि आता ही साखर आपल्याला छान अशी रसामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने छान असं एकजीव करायचं आहे आणि घरातच फॅनखाली आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे, उन्हात ठेवायचं नाही. हे पहा या पद्धतीने तीन ते चार दिवसात साखर छान अशी कोरडी होते. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते. तर हे पहा साखर कोरडी होऊ लागलेली आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं, दोन ते तीन दिवस असं साखर छान अशी एकजीव करून घ्यायची. हवामानानुसार साखर कमी जास्त वेळ लागू शकतो कोरडी होण्यासाठी. तर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी साखर आपली पूर्ण अशी कोरडी होते. तर तुम्हाला चौथ्या दिवशी दाखवते. तर साखर पूर्ण अशी कोरडी झालेली आहे आणि आता ही साखर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे पहा या पद्धतीने बारीक करत असताना यामध्ये पाव चमचा मीठही टाकून घ्यायचं. तर मी सुरुवातीला टाकायला विसरले होते, नंतर बारीक करून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकून अजून एकदा मी असं फिरवून घेतलेलं होतं. तर हे पहा सुरुवातीलाच टाकून घ्यायचं मीठ. या पद्धतीने छान अशी मी पावडर करून घेतलेली आहे. तर हे पहा अगदी झटपट आपलं हे प्रीमिक्स बनवून तयार होतं आणि छान असं सहा महिने टिकतं हे प्रीमिक्स, तर खराब वगैरे होत नाही. तर याच पद्धतीने आता थोडंसं मीठ टाकून दुसऱ्यांदाही आपण साखर छान अशी बारीक करून घ्यायची आणि एका हवाबंद डब्यामध्ये हे प्रेमिक्स टाकून घ्यायचं हे पहा या पद्धतीने. तर सर्व साखर मी या पद्धतीने अशी बारीक करून घेतलेली आहे. हे पहा, थोडंसं मीठ टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. तर अगदी झटपट आपलं हे प्रेमिक्स बनवून तयार होतं. उन्हाळ्यामध्ये आता लिंबू सरबत पिण्यासाठी जास्त वेळ वाट पाहण्याची काही गरज नाही. अगदी दोन मिनिटात आपला आता लिंबू सरबत बनवून तयार होतो. तर दोन चमचे पावडर घ्यायची आणि अगदी थंड पाण्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं फक्त, आणि आपला तयार आहे लिंबू सरबत. आणि आवडत असल्यास वरून तुम्ही चिया सीड्स वगैरे टाकू शकता आवडत असल्यास. तर अगदी झटपट आपलं हे प्रीमिक्स आणि त्यापासून लिंबू सरबत बनवून तयार होतो. अगदी एकदम पाहुणे जास्त जरी आले तरी आपला लिंबू सरबत अगदी पंधरा मिनिटाच्या आत बनवून तयार होतो. तर या पद्धतीने हे प्रीमिक्स या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून ठेवा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.